नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज गाडीचे टायर बदलायचे आहेत. फ्रंटचे दोन टायर, एक टायर फुटलं, मग दोन टायर बदलून टाकूयात. आता दुकानात फक्त टायर विकत मिळतील, ते चेंज करायला आपण जाऊया राधिका ऑटो व्हील्स हर्षलकडे. आपले टायर बदलण्याची प्रक्रिया या ठिकाणी चालू आहे आणि पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण त्यांच्या मेंदूला त्रास देताना स्टेपनी कशी काढायची. माझ्या बारक्या पोराला माहिती रे स्टेपनी कशी काढायची.
आम्ही कायला पाहिलं का?
सोमनाथ चव्हाण त्यांचा मेंदू वापरताना आणि तिकडं असू शकते का?
असू शकते नाही तेच.
तेच 100%. नाही रे, आला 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 आला. व्हील पाण्याने किती हमाली झाली असती. मशिनरीमुळे काम एकदम फास्ट. आता टायर कुठे फुटले ते चेक करू आपण. तुम्ही किती पण भारी गाडी घ्या. आता ही गाडी फक्त 18,000 किलोमीटर झालेली आहे आणि रस्त्यावरती या टायरला कट लागला आणि ते फुटलं. 16,000 रुपयाचे एक असे 32,000चे दोन टायर घेतले.
काढून घेते.
दिख नहीं रहा है. बस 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 बस.
हे बघ.
म्हणजे बाहेरच्या बाजून त्याला दगड लागला ना. ओ my God, running.
running मध्ये किंवा खड्डा आला असेल, कट लागला.
हे दोन
गाडी उचलेली का?
हे साईजला छोटं आहे, हे 17 इंची आहे आणि मेन टायर 18 इंची आहेत.
हा.
आता हे स्टेपनीला लगेच फिट करून देऊ आपण.
अहो, याचं काय XUV ला कसं काय माहिती स्टील एवढं डायरेक्ट एवढं टायर आलं, मोठं टायर.
हां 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 ना, बरोबर बरोबर. मर्सडीजला बी तसंच आहे.
काय उपयोग स्टेपनी म्हणून स्टेपनीच वापरायची.
मला काय वाटलं माहिती का आधी?
स्पेअर व्हीलचा वापर केलेला होता. आता ते स्पेअर व्हील त्याच्या त्याच्या जागेवर आपण परत लावून दिलेला आहे आणि पुढे आपण आता नवीन जोडी टाकणार आहोत. जसं होतं तसं करून द्या भाऊ आमचं आमचं. त्याचा तो मधला सिम्बॉल गाडी दे बरं का. नंतर या डिस्कमध्ये टायर प्रेशर सेन्सर आहे आणि मग फार काळजीपूर्वक नवीन टायर इन्स्टॉल करावं लागेल. जर सेन्सरला काही झालं तर परत खर्च वाढेल आपला.
गाडी कोणाची?
हे टायर चांगलं आहे, पण आता पुढे आपल्याला दोनही अपोलो टाकायचे आहेत, म्हणून हे पण बदलून घेऊयात. हे खाली पिले बदलावं लागणार आहे.
नाही, तुमचं चॅनल सांगा त्यांना.
कुठलं पानसर पण आहे हा सेन्सर कुठला मधला 5,000 सेन्सर, 5-6 हजार सेन्सर असेल,
सेन्सरला काही लागलं तर
झालं का? हा,
5-6 हजार सेन्सर असेल.
मग एवढं जपावं लागतं त्याला.
त्याच्यामुळे टाइमपास चालू
आई ग,
नाही तर काय विषय त्याला टायर बसला एवढा वेळ लागतो.
आता परत दाबून टाकला.
एवढं कसं आहे आता ते
या सेन्सरमुळे पानचटपणा चालू आहे, त्याला धक्का नाही लागला पाहिजे, नाही तर काम वाढून जाईल आपलं. म्हणून जाणकार माणसाकडे यायचं राहतं.
फरक कसा दिसणार नाही तुम्हाला?
हा, 2014 मध्ये, हा 14 मध्ये झालं होतं. आषाढी एकादशी रात्रीला
आता हे टायर बॅलेन्सिंगची प्रोसेस चालू आहे. या प्रोसेसमध्ये स्पीड चेक होईल, डिस्कमध्ये काही बेंड वगैरे आहेत का, कुठे वेट कमी असेल तर वेट लावलं जाईल.
स्कॅनर मारले
ही पण प्रोसेस बघण्यासारखी आहे.
पाय मारतो, त्याचे छाका वाकडा झाला. शेवटी साईडचे जे कान आहे ना, हे ते असे तीन माणसांनी त्यांनी ते वरती केले, मग ते मध्ये दिसले. त्याच्यामुळे हे नाटक डायरेक्ट स्कॅनर पडले मारून दिले, म्हणजे मला कधीच मारून दिले पहिले. तेवढंच होती. मॅग्नेट आहे का रे?
वेट लावावंच लागतं. टायर खोललं म्हणजे लावले लावले
का बरं बाई?
व्हायबल करते गाडी, टप्पे
खातो.
त्याला दोन स्टेपनी लावली का तर तुम्ही टायर टप्पे खातो.
हा फरक आहे तज्ज्ञ माणसाचा.
तेवढंच लावायचे, रिकाम काम नाही करत.
काय एक पट्टी किती ग्रॅमची आहे?
60 ग्रॅमची.
60 ग्रॅमची.
120 रुपयाची पट्टी एवढी.
बरं.
फक्त.
आणि तिचा ग्लो एवढा भारी राहतो, निघत नाही खड्ड्यात आपटलं उपटलं तर?
अच्छा अच्छा, म्हणजे
तो 60 ग्रॅम लावले आता किती होईल फक्त तुम्हाला तेवढं परत वरून मागायचं.
बरं.
एक दाखव मला काढून नाही.
इकडची इकडची.
लिहून का डबल काढायचं मग सोबत ठेवायचं.
परत 25 ग्रॅम मागितलं का? एवढं ग्रॅमवर हिशोब आहे.
यस.
झालं का? ओके.
आता 0 0 म्हणजे एकदम ओके.
ओके.
क्या बात आहे.
एकदम हवा नॉट
मित्रांनो, हा छोटासा पार्ट आहे पण फार महत्त्वाचा आहे. याला वेटची पट्टी म्हणतात. हा नसेल तर मग गाडी व्हायब्रेशन करते. वेटचं एवढं महत्त्व आहे राव.
सेन्सर टायर शकत कोणी खोलीतच नाही.
नको ना, गळ्याच की
गळ्यात गंमत तुटलं तर पाहता तो.
ते तुटलं ते सेंटर डोक्याला ताण होतो ना तिथून.
बस 20 ग्रॅम आहे ना. मग ह्या टायरला एकदम भारी काम झालं.
मग ते टायर फुटेल होतं ना हो.
हां हां हां.
मग ते डिस्क आउट झालं तेवढं, त्याच्यामुळे जास्त ग्रॅम वाढली.
आई
किती मागे?
ते डायरेक्ट 125 ग्रॅम मागितलं होतं.
ते आउट समजत नाही, पण ते आउट आहे डिस्क.
हां, आयला वेटचं एवढं महत्त्व आहे आज कळलं मला राव. आता
20 ग्राम मागे.
मात्र 20 ग्रॅम लावायचं आता. टायर चेंज करताना साधी हवा भरली होती आणि आपले आता दोनही टायर नवीन झालेले आहेत. त्यामध्ये आता आपण नायट्रोजन हवा भरूयात. बरं, इकडं नायट्रोजन आहे. हां,
हा, हे डाऊन केला ना 36 वर, इथे वाढव होता ना आता.
बरं, 36. आणि मग कुठं काय यस नो काही नाही, फक्त 36.
फक्त 36.
बरं, चालतंय.
ते तिथं फ्लॅटचं बटन दाबा, फ्लॅट.
फ्लॅटचं बटन दाबा. बरं, झालं का?
झालं का? वाढू राहिले किती?
ओके. 31, 33.
हवा काढली पूर्ण?
काढायला लागले का ती?
पहिली हवा काढली.
काढायची का?
साधी हवा काढून टाकली, आता नायट्रोजन हवा भरायची आहे.
आपण आता टायर चेंज केले आहेत. 33.6, 40 PS, 36 आणि 36.4 असं चार टायरचं चार वेगळे दाखवत आहेत. ए भैया, दादा गेला का? कुठे गेला भैया?
तिकडे मग.
हो सर, काही विशेष नाही आहे.
बोला सर.
36, 33, 36, 40, चार टायर, चार टायरचे चार वेगळे आहेत.
कुठे 40 आहे? कुठे 40 आहे?
राईटला तिकडे. 40.
कुठे 40?
40 PSI, 36, 33.6, 36, 4, 36. जास्त झाली का?
ए, नायट्रोजन किती बाहेर तिच्यावर?
36 आहे, 36 आहे.
ती झाली 34 आता.
हा, चालू करू का एकदा? फायनली टायर चेंज झालेले आहेत. आता आपण जाऊया वॉशिंगसाठी.